महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी सुषमा अंधारेंनी पुन्हा एकदा माजी खासदार रणजित निंबाळकर यांच्यावर निशाणा साधलेला आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी निंबाळकरांची चौकशी करण्याची मागणी अंधारेंनी पुन्हा एकदा केली आहे. निंबाळकरांचा या प्रकरणामध्ये सहभाग दिसत असल्याचा आरोप पुन्हा एकदा अंधारेंकडून करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर निंबाळकरांना चौकशीच्या फेऱ्यामध्ये न घेतल्यास फलटण पोलीस स्टेशन समोर आंदोलन करणार असल्याचा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आला आहे.
मी प्रश्न विचारणे माझा अधिकार आहे. मी शंका उपस्थित केल्यावर तुम्ही कसं काय माझ्यावरती मला धमकावता आणि माझ्यावर केसेस टाकायची भाषा करता? ही कोणती पद्धत आहे? मी म्हटलं का की नाईक निंबाळकरने खून केलाय? मी म्हणते की नाईक निंबाळकरांना चौकशीच्या कक्षेत घ्या. आणि का घ्या? तर चार पानी पत्रामध्ये तसा उल्लेख आहे. मी चार पानी पत्राच्या आधारे बोलते आणि त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं पाहिजे. नाही घेतलं तर मला फलटण पोलीस स्टेशन समोर जाऊन बसावं लागेल. मी बसेन. आता मिटवण्याची भाषा रणजित नाईक निंबाळकर करतात. जे नाईक निंबाळकर काल म्हणत होते की माझा या सगळ्या प्रकरणांशी काय संबंध आहे, माझा संबंधच नाही, आगवणेचा आणि माझा तर अजिबातच संबंध नाही, आगवणेवर अशाच केसेस पडलेल्या आहेत. त्या आगवणेने त्या आगवणेची बायको म्हणते की दादा मिटवून घ्या, आणि ते म्हणतात की सुरुवात कुणी केली. म्हणजे यांनी यांच्या प्रभावाखाली यांनी अधिकाऱ्यांना आपल्या सत्तेचा गैरवापर करत त्यांना त्रास दिला, हे या ऑडिओवरून स्पष्ट होते.
Zee twenty-four Taas.